मेनू बघा आज काय परत. मेनू काय? भात
आहे, चवली आहे, लोणचं आहे, पापड आहे, सगळं आहे.
चवळी, गुलाबजाम दमभर.
आज जाम गुलाबजाम आहे. जाम आहे का ते तीन तीन देऊ.
दमभर खाणार, सोडणार नाही. स्पेशल डाल.
गुलाबजाम.
गुलाबजाम.
गुलाबजाम आहे.
साईज दाखव कशी आहे ही बघा, पद्धतशीर.
लाईक करा.
शेअर काय कधी खाल्लंस गुलाबजाम? दमभर काय आहे?
शिवभक्त, त्याचबरोबर अनेक शिवभक्तांनी एक शिवभक्त.
कंटिन्यू व्हिडिओ बघत असतो मी तुझ्या.
असं आहे का?
सबस्क्राईब करतो, लाईक करतो, शेअर करतो, व्हिडिओ काढता.
धन्यवाद, असाच सपोर्ट ठेवा आपल्याला. हा करा हा. मेहनत बघा, एकच जग चार वेळा बुरवून काढलाय, एकच जग चार वेळा. कमेंट मध्ये सांगा लग्न होईल का नाही पुढच्या ना. कमेंट. कसं आहे जेवण, कसं आहे? एकदम मस्त. नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आपुलकीच्या आगरी कोळी युट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Nishant Patil Edits आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे श्रावणातला तिसरा सोमवार आणि मागे बघू शकता पूर्ण एकदम वातावरण भारी झालेलं आहे. संध्याकाळ झालेलं आहे. आता आपल्याला मागे बघू शकाल तर तुम्ही हरिपाठ झालेलं आहे आणि कीर्तन चालू आहे मागे आणि थोड्याच वेळात महाआरती आणि महाप्रसाद पण होणार आहे. तर ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आपल्या आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि असे नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट करायला विसरू नका. ओम नमः शिवाय. मित्रांनो, मंदिराचा व्ह्यू बघा कसला भारी आहे. एकदम संध्याकाळ झालेली आहे आणि कीर्तन चालू आहे मंदिरामध्ये. बघा मित्रांनो, वरण आहे. सचिन, आज काय काय आहे?
दाल, भात, भाजी, वरण, चवळीची भाजी.
बघा दाल बघा, स्पेशल दाल.
गुलाबजाम.
गुलाबजाम.
गुलाबजाम आहे.
बघा गुलाबजाम साईज बघा कसली भारी आहे. वरण आहे इथे, इकडं भाजी काढतात, चवळीची भाजी, चवळी, बटाट आणि वांगा. हे बघा इथं भात ठेवलेला आहे पाटीमध्ये, इकडं डाल चालू आहे, इकडं पण भात शिजवून ठेवलं. गुलाबजाम डायरेक्ट तलून करता, डायरेक्ट झरण. टेस्टला ठेवलाय. बाबू गोड आहे, गोड लागतंय, कसं लागतंय? लाजला बाबू.
तुका म्हणे आता उदार तू मज ठेवी पायी संतांची या. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, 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 पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की.
हर हर.
पटापट. हे बघा, गर्दी बघा बऱ्यापैकी आहे. आणि इकडं पूर्ण हे टेबल लावलेले ते जेवणासाठी, भाताचे टोप आणि भाजी वगैरे, पत्रवाल, स्वीट पासून सगळा. इकडे स्वीटचा एरिया आहे पूर्ण. आणि स्वीट मध्ये काय काय आहे? स्वीट, स्वीट काय आहे? उकडलाच का नाही? बघा, जिलेबी आहे, खाजे आहेत. हे बघा, हे मिठाई आहेत इथं पत्रवाली. इथं सगळा भाजी आणि भाताचा टोपा ठेवलेला आहे. गर्दी बघा मित्रांनो पूर्ण, लगेच लाईन, बसाची सुरुवात. घाई बघा, घाई बघा. मेनू बघा आज काय परत. मेनू काय? भात.
आज आहे, चवली आहे, लोणचं आहे, पापड आहे, सगळं आहे.
चवळी.
आज जाम गुलाबजाम आहे.
गुलाबजाम दमभर.
जाम आहे का ते तीन तीन देऊ.
दमभर खाणार, सोडणार नाही. हे बघा, इकडे वाटाण्यांची पण भाजी आहे, इकडे चवळी, मटर आहे का? मटर आहे. बघा, गुलाबजामची साईज मोठी आहे. हे बघा, साईज दाखव कशी आहे. हे बघा, पद्धतशीर. बघा, लोणचा, मिरची, भात, तीन तीन गड आहे रे. जिलेबी गोड आहे, गोड आहे. हे गुलाबजाम येतो इकडं. आज नुसतं जेवणाचे जास्त स्वीट आहे, स्पेशल, आज स्पेशल आहे. बघा, भाजी आहे मस्त इकडं, पुरणपोळी आहे. सिद्धू, काय? वरण, वरण पद्धतशीर. बॉय पद्धतशीर. चवळी हे बघा, चवळी मटर. हे बघा, मटरची भाजी आहे. पोळी, चवळी, भात आणि मिरची लोणचा.
बघा, माझी सर्व
बघा, पद्धतशीर सगळे जण बसलेले आहेत महाप्रसादासाठी.
यावेळी जरा पत्रवाले आहेत, तर त्या पत्रवाले आहेत त्या बरोबर डस्टबिन मध्ये प्रत्येकाने उचलून.
गुलाबजामांचा प्रकार तरी बघा किती आहेत. हे दोन वेगळे आहेत. हे बघा, नुसतं स्वीट आहेत दमभर. वा, काय काय आहे बघ. हे बघतास, ब्लॉग बघतास माझा? रोज बघताव? लाईक करतो का नाही? यांना पण सांगा लाईक करायला.
लाईक करा.
शेअर. ओके.
गुलाबजाम.
गुलाबजाम तीन तीन आहेतच प्रकार गुलाबजामचं. हे बघा, भरपूर जेवणासाठी भरपूर आहे.
कमी वाढा त्याचबरोबर कैलासवासी मारुती तुकाराम केणी यांच्या
हे गुलाबजाम आवडते तुला? गुलाबजाम आवडते?
घारापुरी, अखिलेश म्हात्रे घारापुरी कुठे असतील त्यांनी इथं संपर्क साधायचा आहे. मध्ये आलेले आहे म्हणून त्याचबरोबर मयूर हिराचंद मोकल, त्याचबरोबर रवींद्र गायकवाड आणि माईकशी संपर्क साधायचा आहे.
शरदा काय पत्रवाली पद्धतशीर.
प्रगती ज्वेलर्स शिवभक्त यांच्याकडून पण
हा तिघाही बरोबर जागा धरली रे, जागा बरोबर धरली हो. पद्धतशीर आहे.
बघा, बरीचशी लोक आमच्याकडे देणगी घेऊन येतात, पण इथं कोणत्याही प्रकारची देणगी घेतली जात नाही. आणि ज्यांना कुणाला देणगी द्यायची आहे तर महाशिवरात्रीला किंवा आपली दानपेटी आहे त्याच्यात आपण देऊ.
काय कधी खाल्लंस गुलाबजाम?
प्रगती ज्वेलर्स शिवभक्त, त्याचबरोबर अनेक शिवभक्तांनी एक शिवभक्त मनापासून विक्रांत पाटील यांचा सुद्धा मनापासून आभार.
दमभर काय आहे? हे बघ पिशवी. काय गुलाबजाम? हा दोन दोन वालद्या एक घरा काय
रवींद्र गायकवाड.
लवकर या सन्माननीय अतिथी. त्यानंतर सन्माननीय संदीप भोसले, त्याच्यानंतर या इथे आता सन्मानित झालेले सन्मान.
बुकिंग साठी थांबला काय? Seat booking. बेकार भूक लागली बघ, चेहरा बघून समजते. हे पण गुलाबजाम तीन आहेच बोलत, तीन गुलाबजाम वेगवेगळ्या प्रकारचं, तीन गुलाबजाम जिलेबी दमभर खाणार. पण हे आता एक बॉक्स घेऊन घरा गेलाय. काय आहे तो बॉक्स घेऊन पहिलाच फरार आहे. हा, तऊ तऊ दिसतंय यंदा जास्त रे.
बाबाकडून
हे बघा तिकडे आहे तो बघ, कोपऱ्याने तो बघ.
गावन या ठिकाणी आले, त्यांचा यथोचित सन्मान.
बसलो व्हिडिओ बघतो का ना आपल्या?
नाही काय जागा. हा, मग निशांत पाटीलला 100% सबस्क्राईब करा, लाईक पण करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बघतो. आणि लाईक. धन्यवाद. नाव सांगा तुमचे नाव.
माझा सक्षम.
ओके, अभ्यास करताव ना?
हा, मग कंटिन्यू व्हिडिओ बघत असतो मी तुझ्या आणि सबस्क्राईब करतो, लाईक करतो, शेअर करतो.
ओके, असं आहे का? धन्यवाद, असाच सपोर्ट ठेवा आपल्याला.
हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
पार्वती पते हर हर. करा सुरू. आजचा जो श्रावणी सोमवार आहे तो श्रावणी सोमवार सन्माननीय.
हे का पिशवी शोधतस? पिशवी लारून येवला याने तर नेलं एक बॉक्स ऑलरेडी.
घर जवळ नेहमी पहिल्या पंक्तीला, आज मी आहे ना म्हणून दुसऱ्या पंक्तीला, पहिल्या पंक्तीला दोघं.
तुझे धाकान तो बसलाय. बघलास टिंगल आहे ना?
प्रॉपर रे, यंदा करायचं आहे ना म्हणून. हे जे ही बघा. तीन चार प्रकार आहेत गुलाबजामांचं. रसगुल्ला आणि ते रसगुल्ला सोडला ना आता. आणि हे बघा, उपवास सोडताना हे जे हर हर महादेव. विक्रम मारला घास.
गोडाचं वाटप होत आहे. बरीचशी नावं आमच्याकडे इथे येत नाही.
दंब खाणार. गोंडू काय? गोंडू काय बोलतो? पाणी पितं पाणी. आ करा. आ. मंडल ब्लॉगचे सदस्य एक साथ बसलेले आहेत.
सात दीप महोत्सव, सांगती स्टॉल महाप्रसाद.
बंडल मंडल ब्लॉग जिंदाबाद.
त्यानंतर अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सन्माननीय शशिकांत सावळाराम भेंड दीप महोत्सवासाठी.
दंब खाणार, सोडणार नाही. हे गुलाबजाम बिलाबजाम खालो का नाही?
आणि दुसरी अल्पोहाराची व्यवस्था दर्शन म्हात्रे करंजा यांच्याकडून, त्याचप्रमाणे कुमार हरीश अर्जुन ठाकूर भेंडकर यांच्याकडून अल्पोहाराची व्यवस्था चौथ्या सोमवारसाठी झालेली आहे.
नाही. कसं आहे जेवण, कसं आहे? नाही. का? ओके. गंभीर गंभीर विषयावर चर्चा, गंभीर विषयावर चर्चा चालू आहे. गुलाबजाम कोण घरात येते काय प्रालन ते?
सात कलम सात.
सात. एक बॉक्स घरा.
थाला for reason.
Adit Patil, man from Bornipada. दोन बॉक्स घरी डायरेक्ट पार्सल येतील अमेझॉनची. महादेव.
हे बॉक्स कन्सी उचलवायचा हो. किती लोक आहेत, जरा कमी झाल्यावर.
डिलिंग तेच चालू आहे. कुठची बॉक्स उचलवायचा आहे?
बघा. काय ही ऍक्शन.
ऍक्शन, ही ऍक्शन आहे. ही ऍक्शन आहे फक्त.
माणसं खाली उतारली म्हणजे समजून जा ही आता जी प्रोसेसला सुरुवात आहे.
प्रोसेस चालू झाली. परेश दादा पाटील, मेहनत बघा. एकच जग चार वेळा भरवून काढलाय, एकच जग चार वेळा, तो पण अर्धाच भरलाय. नुसती ऍक्शन आहे, ऍक्शन आहे, नुसती ऍक्शन आहे. कमेंट मध्ये सांगा, लग्न होईल का नाही पुढच्या ना. जोडी जबरदस्त, जोडी जबरदस्त बसलेले जेवायला. काय बोलतं? करता करविता. डाएट बघा दादूचा पद्धतशीर. दोन ताटा जेवलास ना, आता केल्यांवर डाएट काय? जरा असो, जरा असो. मेन माणूस.
प्रकारे कळंबुसरे ग्रामस्थ करत आहेत त्याची थोडी माहिती देणं इतकं
जेवले हो? जेवले का पोटभर?
प्रकारची रोग रक्कम
नाव काय तुझा?
ज्यांना पंगत द्यायची त्यांनी पंगत द्यायची आहे.
व्हिडिओ बघतोस? व्हिडिओ बघतोस?
त्यांनी अल्पोहार त्या ठिकाणी ज्यांना पाण्याची व्यवस्था करा, पिण्याची त्यांनी पाण्याची व्यवस्था करतात.
बघतोस. धन्यवाद, धन्यवाद. अ? हे लाईक करतोस का नाही? लाईक करतोस व्हिडिओ?
येस.
येस, ओके, धन्यवाद, thank you.
त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची रोख रक्कम
तुझं नाव सांग, नाव सांग. त्यांनी बरोबर सांगितलं, तो हुशार आहे. काय? यंदा कर्तव्य आहे, यंदा कर्तव्य आहे. कमेंट मध्ये सांगा, यंदा लग्न होईल का नाही? केलं तर काय गेला तो गायब तिकडं. महाप्रसादासाठी बघा पद्धतशीर आपला वरण भात, मटरची भाजी, चवळी, लोणचा, गुलाबजामुन, पापड आणि राहिलेली मिरची इथं द्या, इथं द्या. राहिलेली मिरची अण्णाही आणलेली आहे पद्धतशीर. बस बस, धन्यवाद, मंडळ आभारी आहे. आणि अशा प्रकारे आपला पूर्ण महाप्रसादाचा ताट रेडी आहे. तर चला या जेवायला. ओके, पद्धतशीर, थोडा थोडा बस, धन्यवाद.
नको जास्त बाबा, दोन्ही आपल्याला जास्त नको.
चला करा सुरुवात. हर हर महादेव. चवळी चवळी झाला. जेवलास काय? उपाशी. बघा, वाढण्याचं काम पद्धतशीर करत आहे दीपेश दादा. तर मित्रांनो, जेवण झालं आपला. आता गुलाबजाम कसं आहे जेवण? कसं आहे? एकदम मस्त. गहन चर्चा चालली, गहन चर्चा. गुलाबजाम किती खाणार याच्यावरती गहन चर्चा चालू आहे. काय खाऊ शकत नाही, बरोबर आहे. बंद आहे, बंद आहे सध्या. दोन खाले टेस्टिंगला, गोड आहेत का नाही बघायला. बरोबर आहे, 100%. तर मित्रांनो, असा होता श्रावणी सोमवारातला तिसरा सोमवार. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडलीच असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, कारण कमेंट कराल तुम्ही जेवढं जास्त तेवढं आम्हाला भारी वाटेल. आणि नवीन एक ऑप्शन आलेलं, जर तुम्हाला मला सपोर्ट करायचं असेल तर नक्कीच तुम्हाला लाईक केल्यावरती एक खाली आयकन भेटेल, जी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, हाईपचा ऑप्शन आलेला आहे, जे तुम्ही दर आठवड्याला 3 व्हिडिओला हाईप करू शकता. तर नक्कीच तुम्ही तो हाईपचा ऑप्शन वापरा. तुम्हाला जसं स्क्रीनवरती दिसतंय तसं तुम्ही व्हिडिओला क्लिक करून लाईकच्या बटनवर क्लिक करून मग नंतर तुम्हाला हाईप ऑप्शनवरला क्लिक करून मग हाईप पॉईंट्सवरती क्लिक करून तुम्ही हाईप करू शकता व्हिडिओला. तर नक्कीच तुम्ही जेवढं व्हिडिओला जमेल तेवढ्या व्हिडिओला हाईप करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि अशा नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला, हा ब्लॉग इथे सेंड करूया, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, येतो.